रात्रीची वेळ. एका सोंगाड्याचं रूप घेऊन कोणीतरी गडात शिरलं. पहारेकऱ्यांनी अडवलं, पण त्यानं कोणाला जुमानलं नाही. तो थेट महाराजांपुढे जाऊन पोहोचला आणि त्याची वेगवेगळी सोंग दाखवू लागला. महाराज सोंग पाहत होते आणि त्याला दाद देत होते. एका क्षणी महाराजांनी त्याचं नाव उच्चारलं, नाईक. हं, बरोबर ओळखलं तुम्ही, बहिर्जी नाईक. आपल्या महाराष्ट्रातील महाराजांच्या काळाचा सॉलिड डिटेक्टिव्ह आणि खबरी. बरं आता हे झालं बहिर्जी नाईकांबद्दल. पण फक्त हे एकच नाईक नाहीत, तर आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, नुसतं पात्र असलं तरीही रात्रीच खेळ चालेमधून फेमस झालेले अण्णा नाईक. नाईक कुठं ऐकत नाहीत, पण हे नाईक आडनाव आलं कुठून? आज आपल्या जगात नाईक नेमके किती, हेच पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. या व्हिडिओमधून तुम्हाला समजणारे नाईक या आडनावामागची सगळी हिस्ट्री, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी सारिका PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. नाईक हे आडनाव भारतीय उपखंडातील विविध कम्युनिटीजमध्ये आढळणारं एक महत्त्वाचं आडनाव आहे, ज्याचं मूळ, अर्थ आणि ऐतिहासिक संदर्भ वेगवेगळे आहेत. आता बघा, नायक, नायकर, नाईक हे काही फक्त आडनाव नाहीये बरं का, याचा एकदम रॉयल इतिहास आहे. पूर्वी काय व्हायचं तर एखादा क्षत्रिय योद्धा जेव्हा भारी लढाई जिंकून यायचा तेव्हा त्याला थेट नायक हे टायटल द्यायचे आणि तेही थेट राजा महाराजांकडून. संस्कृतमध्ये नायक म्हणजे नेता, हिरो आणि हेच पुढे नाईक, नायकर, नायडू, नायकर असं वेगवेगळ्या भागांमध्ये बनलं. हे नुसतं नाव देऊन थांबत नव्हते, बरोबर जहागीर, जमीनदारी किंवा लष्करी जागाही भेट म्हणून द्यायचे, म्हणजे थेट एका भागाचा मालक. आजकाल हे नाईक आडनाव म्हणून वापरलं जातं आणि आर्मीमध्ये पण नाईक हे पद आहे. सिनेमे बघितलेत ना, नायगन, नायकुडू हे सगळं इथूनच आलंय. हे टायटल तेलुगू, तमिळ, मल्याळी आणि इतर साऊथ इंडियन टायटलशी पण रिलेटेड आहे. नायडू, नायर, नायकर असं सगळं एका मुळातूनच उगम पावलेलं आहे. संपूर्ण भारतभर या नायक लोकांचा दबदबा होता आणि आजही त्यांच्या वंशजांचं नाव इतिहासात आदरानं घेतलं जातं. आता हे आडनाव कुठे कुठे फेमस आहे, कोणकोणत्या राज्यांमध्ये वापरलं जातं आणि काय म्हणून वापरलं जातं हे पाहूया. महाराष्ट्राचं उदाहरण घ्यायचं झालं तर कोळी समाजानं नायक, नाईक हे आडनाव अगदी ऐटीत वापरलंय. जव्हारचं संस्थान, हो तेच, कोळी नायक जयबा मुकणे यांनी सन तेराशेच्या आसपास हे संस्थान उभं केलं. मावळचा सगळा भाग तेव्हा कोळी देश म्हणून ओळखला जायचा. बावन्न खोऱ्यांवर कोळी नायकांचं राज्य होतं. त्यातलाच एक सीर नायक म्हणजे सगळ्या कोळी नायकांचा बॉस, हा जुन्नरला राहायचा आणि जात परिषदांचा प्रमुख असायचा. आता पुण्यातील फेमस सिंहगडाची गोष्ट ऐका. या किल्ल्यावर पहिल्यांदा सत्ता गाजवली ती कोळी प्रमुख नागनायक यांनीच आणि त्यांनीच तुघलकाच्या फौजेला आठ महिने तुंबवून ठेवलं होतं.
इतिहासात कोळी नायकांचं बंडखोरीचं पण जबरदस्त ट्रॅक रेकॉर्ड आहे. सतराशे एकोणसत्तर मध्ये पेशव्यांच्या विरोधात जावजी नाईक बांबळे यांनी उठाव केला आणि सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये रामजी नाईक भांगरिया यांनी कंपनी सरकारला झटका दिला. हो, हाच तो माणूस ज्याचे सुपुत्र पुढे बापूजी आणि राघोजी भांगरे म्हणून स्वातंत्र्य लढ्यात उतरले. दक्षिण भारतात तर नायक, नायकर, नायडू एकदम फेमस टायटल. तेलुगू, कन्नड, तमिळ लोक नायकर, नायडू असं वापरतात. बंजारा, लंबाडी, बलिजा, गोल्ला, कम्मा समाजात हे उपाधी म्हणून आहेच. कर्नाटकमध्ये मुस्लिम सिद्धी लोकांनाही विजापूरच्या राजांनी नायक ही पदवी दिली होती. त्यांचंही आडनाव आज नायक असंच आहे. महाराष्ट्रातही मराठा, सी के पी, सारस्वत आणि देशस्थ ब्राह्मणांमध्ये नायक किंवा नाईक हे आडनाव मिळतं. आणि नायकर म्हणजेच तमिळमध्ये नायकचं भाषांतर, जे एकेकाळी विजयनगरच्या साम्राज्यात जबरदस्त पोलीगार म्हणजेच लष्करी लीडर्स, प्रांतप्रमुख वगैरे होते. नाईक हे आडनाव जगभरातील सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या आडनावांमध्ये तीनशे एक्केचाळीसवं आहे. हे आडनाव अंदाजे चार हजार सहाशे एकसष्ट लोकांपैकी एक व्यक्ती धारण करते. हे आडनाव प्रामुख्यानं आशियामध्ये आढळतं, जिथं नव्याण्णव टक्के नाईक आढळतात, अठ्ठ्याण्णव टक्के दक्षिण आशियात आणि नव्वद टक्के इंडो दक्षिण आशियात आढळतात. नाईक हे बारा हजार सातशे साठावे सर्वात जास्त प्रचलित नाव आहे. हे आडनाव भारतात सर्वाधिक प्रमाणात वापरलं जातं, जिथं ते पंधरा लाख पस्तीस हजार तीनशे नव्वद लोक किंवा पाचशे पैकी एक लोक वापरतात. भारतात हे प्रामुख्यानं ओडिशामध्ये आढळतं, जिथे एकोणसत्तर टक्के लोक राहतात. महाराष्ट्रात सतरा टक्के लोक राहतात आणि गोव्यात साठ टक्के लोक राहतात. भारताचा विचार न करता हे आडनाव एकशे अकरा देशांमध्ये आढळतं. हे संयुक्त अरब अमिरातीमध्ये आणि अमेरिकेत देखील आढळतं. तर मंडळी, एवढं सगळं ऐकून आपल्याला लक्षात येतं की नाईक हे फक्त एक आडनाव नाही, तर त्यामागे अनेक कथा, इतिहास, संघर्ष आणि परंपरा लपल्या आहेत. प्रत्येक राज्यात, समाजात याचं एक वेगवेगळं रूप दिसतं, पण त्याचा मूळ उद्देश नेहमीच नेतृत्व, शौर्य आणि सेवा हाच राहिला आहे. आता हा आडनावाचा इतिहास तुम्हाला आवडला का? तुमचं आडनाव काय आणि त्यामागची कथा तुम्हाला माहीत आहे का? अजून अशा कोणकोणत्या आडनावांविषयी ऐकायला तुम्हाला आवडेल हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.